आज गोसेवा आयोग महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत वणी येथे जे काही गोहत्या झालेली आहे आणि प्रचंड प्रमाणात गायीचे अवशेष या ठिकाणी सापडले आहेत प्रशासनाने बरेच अवशेष नष्ट केले पण जेव्हा एक समिती गठन झाली या विषयात आणि या समितीमध्ये आदरणीय सनदजी गुप्ता आदरणीय उद्धवजी नेरीकर आणि मी मनीष वर्मा असं गोसेवा आयोग कडून समिती गठन झाली त्याचबरोबर पशुसंवर्धनचे डॉक्टर सर हे सुद्धा आहेत आपल्या बरोबर आणि स्थानिक म्हणून आपल्याला जे काही विधी तज्ज्ञ लाभले ते अडव्होकेट आतिशजी कटारिया हे सोबत आहेत आज जेव्हा आम्ही ही सगळी परिस्थिती हाताळण्यासाठी आलो तर एक सुरुवातीला प्रशासनाबरोबर बैठक झाली <coughs> प्रशासनाकडून त्यावेळेस कळवण्यात आलं होतं की बा हे असं आम्हाला फक्त मुडके सापडले आणि गावामध्ये काही तेढे निर्माण होऊ नये म्हणून आम्ही त्याच दिवशी तो सगळा त्या ठिकाणचा अवशेष गो गोमाताचा गो अवशेष तो सगळा त्यांनी नष्ट केला पण आम्ही जेव्हा ही सगळी बैठक करून प्रत्यक्ष स्पॉट व्हिजिटला आलो तेव्हा लक्षात आलं आणि एकदम प्रचंड या ठिकाणी आपल्याला अजूनही गायीचे अवशेष आपल्याला दिसत आहे ज्या गोमात आहे त्यांना टॅगिंगची एक व्यवस्था आहे ते सगळे टॅग आता आपल्याला या ठिकाणी सापडलेत आणि साधारण चाळीस सदुसष्ट ते सत्तर असे टॅग आत्ताशी आपल्याला हस्तगत झालेत अजून जर आपण या ठिकाणी जर चांगलं जर शोधलं तर बरेच टॅग आपल्याला मिळतील आणि धक्कादायक सगळ्यात मोठं जर इथं निदर्शनात आले तर एक आधार कार्ड आणि एक पॅन कार्ड सापडलेले एकाच व्यक्तीचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे पण ते दोन्ही पण त्याच्यातली जे म्हणतो आपण पत्ता तो भिन्न आहेत वेगवेगळ्या आहेत म्हणजे याचे तार हे बांगलादेशी पर्यंत जाऊ शकतात असा प्राथमिक संशय आम्हा सगळ्यांना आहेत आज पोलीस प्रशासन नगरपालिका प्रशासन गावातील सर्व गोरक्षाप्रेमी गो रक्षामध्ये काम करणारे बजरंग दलाचे कार्यकर्ते या विषयामध्ये तज्ञ म्हणून जे वकील केसेस लढतात आपल्या कोर्टामध्ये ते सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आता स्पॉट पंचनामा या ठिकाणी होत आहे याच्यानंतर आम्ही प्रयत्न करू कठोर ते कठोर म्हणजे जेवढी कठोर शिक्षा देता येईल ती शिक्षा आपण या आरोपींना देण्याचा प्रयत्न करू मला एक सांगा सर यामध्ये दोषी कोणाला का येथील प्रशासन का शासन बाबू या ठिकाणी सगळेच दोषी आहेत म्हणजे जो गोवंश आहे आपल्याकडं तो गोवंश चोरीला गेला त्याच्यानंतर कंप्लेन झाली किंवा नाही झाली त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं नाही एक नंबर ना। त्यांनी पण विक्री करताना भान ठेवायला पाहिजे आपण कोणाला देतोय काय अडचण तिसरा या ठिकाणची जी नगरपालिका प्रशासन आहे त्यांचं सुद्धा आम्हाला हे सगळं प्राथमिक दिसून आलेलं आहे की ही सगळी गडबड आहे ही गडबड आपण खोलपर्यंत चौकशी करू आणि चांगला या ठिकाणी आपल्याला निर्णय सगळ्यांच्या समोर मिळेल आणि एक चांगली चौकशी होऊन महाराष्ट्राला या जे काही आतापर्यंत झालेल्या या वनीमध्ये जो काही दिसून आलेले गोवंश हत्याचा ती कठोर ते कठोर अशी कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करतो या सर्व प्रकरणात अधिकाऱ्यांचे फोन फोन आपण तपासणार ते आता चौकशी समिती ठरवल आम्ही बाकीचा सगळा जो चौकशीचा भाग आहे जे लिगली आहे okay, काही गोष्टी काय करणार हे आज आता डिक्लेअर नाही करता येत काय होणार ते नक्की होणार गोमाता हे राज्यमाता दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे राज्यमातेला न्याय निश्चित मिळणार गोरक्षकांना गोभक्तांना न्याय निश्चित मिळणार मोठ्या प्रमाणात जी कत्तल झालेली आहे ती अक्षम्य आहे आणि त्यामुळे आज आता चौकशी चालू आहे चौकशीमुळे काही खूप आज आम्हाला बोलताना येणार जे काही कार्यवाही होईल आयोग इथे आला आहे याचा अर्थ महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाने याची गंभीरतेने दखल घेतलेली आहे हा संदेश महत्वाचा गाय ही संपूर्ण जगाची माय आहे हे शब्दांनी नाही हे विज्ञानाने सिद्ध झालेली आहे आणि आज शेतीसाठी आम्ही रासायनिक शेतीवर निर्भर झालो आहे खर तर गाय ही संपूर्णपणे मनुष्यासाठी पृथ्वीसाठी वरदान असा कारखाना आहे या गो आधारित शेतीवर शेतकऱ्यांचं खास म्हणजे यवतमाळ जिल्हा जिथे शेतकरी हा फार दुर्दैवी झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आपली गाय विकली आणि त्यामुळे आज शेतीचा खर्च त्याचा प्रचंड वाढलेला आहे गायीच्या आधारावर शेतीचा खर्च पंचवीस टक्के पर्यंत आणू शकतो हे गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापारने सिद्ध केलेलं आहे अनेक प्रयोग झालेले आहे उद्योजी प्रयोग करतात आहे आणि गायीच्या आधारावर शेती जर शेतकऱ्यांनी केली आणि गायीला खटकाला न विकता त्याच्या गोमूत्रापासून पंचगव्यापासून वेगवेगळ्या पन्नास प्रकारचे औषधी आहे कॅन्सरवर औषधी आहे खूप अनुसंधान चालू आहे हे लक्षात घेऊन गाय विकू नये हा आव्हान आहे येत्या काळात देशी गाय लोक पूर्ण संपूर्ण विश्व शोधत येणार आहे हे लक्षात घ्या गायीचं महत्व आज गोसेवा आयोगामुळे महाराष्ट्रात वाढतोय सर्व शेतकऱ्यांना सर्व बंधूंना विनंती आहे की त्यांनी आपली माय स्वरूपी ही गाय विकू नये कसायला देऊ नये अजून एक धक्कादायक बातमी तुम्हाला सांगतो या ठिकाणी काही बिर्याणी हाऊस आहेत आणि त्या बिर्याणी हाऊस मध्ये त्या बिर्याणीमध्ये गोमा आढळलेला आहे म्हणजे आणि खाणारा वर्ग जो आहे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के हिंदू वर्ग आहे म्हणजे आम्हाला बटवण्याचं काम सुद्धा या काही मंडळींनी केलेलं आहे आणि हे फक्त काही धार्मिक बाब नसून आंतरराष्ट्रीय कट आहे आपल्या भारतामध्ये आणि अतिरेकी कारवाईसाठी जी काही फंडिंग होती, या होती। या ती या अशा माध्यमातून होती म्हणून आपल्याला देशाचं रक्षण करण्यासाठी या गोमातेचं रक्षण करण्यासाठी आपल्या समाज बांधवाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला जे काही पाऊल उचलावं लागतील ते आम्ही निश्चितपणे उचलणार आहोत जे दोषी आहेत पुन्हा एकदा सांगतो त्यांना कठोर ते कठोर अशी शिक्षा नक्की होणार सर गृह मंत्रालयापर्यंत ही बाब जाणार आहे कारण राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत निश्चितपणे गोसेवा आयोग ने इथे दखल घेतली आहे याचा अर्थ शासनाला पूर्णपणे हे रिपोर्ट जाणार आहे